श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली 24वी ओवी पाहणार आहोत. रघुनायका वीणवाया सिनावे, जनासारिखे व्यर्थ का वोसणावे, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिणी ते नसोदे. समर्थ माऊली आपल्या मनाला समजवताना म्हणतीये की हे मना, त्या भगवंताशिवाय, त्या माझ्या रामाशिवाय जो काही क्षण जातोय, जो काही काळ व्यतीत होतोय, तो एक प्रकारे या देहाला शिणवण्याच्या पलीकडे आपल्या पदरामध्ये काहीच देत नाहीये. आणि अरे तू या जगाची चालवाट, या जगाची एक प्रकारे चालणारी रीतिरिवाज हा बघतच आलायस ना. हे जग आपापल्या पद्धतीने चालतंय, पण या जगामध्ये आपल्या प्रपंचाच्या कामांमध्ये जाऊनही कोण मनुष्य हा पूर्णपणे सुखी झालेला आहे? मग या जनासारखाच तू देखील एक भाग होऊन तू का बरं व्यर्थ शिणतोयस? अरे हे मना, तू त्या रघुनायकाचं नाम अखंड आपल्या मुखामध्ये ठेव. हे रघुनायकाचं नामच तुला या सर्व जनासारख्या एका कुटुंबामध्ये, एका समाजामध्ये राहत असतानाही तो तुला भगवत दर्शनाची एक खूप मोठ्या ध्येयाची प्राप्ती करून देईल. आणि एक लक्षात ठेव, या ध्येयाच्या मार्गामध्ये अनेक अडथळे आहेत, पण हे अडथळे असताना देखील तू भगवंताच्या नामाला कधी विसरू नकोस, असा समर्थ माऊलीच्या या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. श्रोते हो, मध्यंतरी एकदा मला मुंबईच्या एअरपोर्टवर एक मनुष्य भेटला होता. तो कुठल्या तरी नामांकित टूथपेस्ट कंपनीचा सेल्स आणि मार्केटिंगचा मॅनेजर होता. त्याच्याशी सहज गप्पा चालताना त्यांनी मला एक फिगर सांगितली, त्या टूथपेस्टच्या विक्रीची एक संख्या सांगितली की जी बघितल्यानंतर मी देखील अवाक झालो. तो म्हणाला, फक्त आणि फक्त मुंबई एवढ्या एका भागामध्ये फक्त पहाटेच्या वेळामध्ये 5 ते 6 टन एवढी टूथपेस्ट, म्हणजे 5 ते 6 हजार किलो एवढी टूथपेस्ट आम्ही वापरतो. मनामध्ये विचार सुरू झाला की मनुष्याचे हे जीवन म्हणजे किती एखाद्या रहाट गाडग्यासारखं आहे. मला आठवतं, लहानपणी वडिलांच्या पोस्टिंगच्या ऑफिसेसमध्ये जाताना वेगवेगळ्या गावांमधून फिरायचो, तेव्हा एका गावामध्ये आमच्या घराच्या समोर, भाड्याच्या छोट्याशा घरासमोर एक तेलाचा घाणा असलेला एक बैलाचा तिथं सतत एक फिरती त्या घाण्याभोवती चाललेली असायची.
त्या बैलाच्या डोळ्यावरती झापडं बांधलेली असायची आणि तो बैल घाण्याभोवती सकाळपासून ते रात्रीपर्यंत फिरत असायचा. हा बैल जसा आपल्या या वहिवाटीमध्ये कधीच कुठलाच नाविन्य आणू शकत नाही. आज इतक्या वर्षानंतर जेव्हा या संसाराचं गाडं रेटून रेटून जेव्हा मी थकतो, जेव्हा मी संध्याकाळी घरी येतो, तेव्हा लक्षात येतं की त्या बैलाला त्यावेळेला बघताना आपल्याला कीव येत होती, पण आज या मनुष्य जन्माची देखील तशीच अवस्था आहे. तोच प्रपंच, तीच टूथपेस्ट, तीच मुलं बाळं, तोच पैसा, त्याच विवंचना, तेच पदार्थ, तेच कपडे लत्ते, सगळ्या काही गोष्टींमध्ये तोच तोचपणा आहे. तोच ऑफिसचा रस्ता, तीच गर्दी, तोच घाम, तोच सगळ्या लोकांच्या बरोबरचा वादविवाद, तीच सगळी विवंचना घेऊन रात्री येण्याची तगमग. खऱ्या अर्थाने वहिवाट चुकलेली नाही. आम्ही देखील त्याच वहिवाटीवरून चाललेलो आहोत, ज्याप्रमाणे त्या तेलाच्या घाण्याला बांधलेला जो बैल आहे. आणि श्रोते, आज या जगामध्ये जर सगळ्यात कुठला मोठा आजार, जर सगळ्यात कुठलं मोठं वैषम्य असेल तर ते मानसिक आजारांचं आहे, डिप्रेशनचं आहे. आणि हे डिप्रेशन येतं कुठून माहिती का आपल्याला? हे डिप्रेशन येतं, मनुष्य आपलं नाविन्य विसरून गेलेला आहे, सृजनशीलता विसरून गेलेला आहे, तो आपल्या आयुष्यातला रसभंग झालेला असा एक जीव झालेला आहे. आणि मनुष्य या रसाच्या शोधामध्ये पुन्हा पुन्हा त्याच चुकीच्या दुकानामध्ये जाऊन रस बघतो, पुन्हा पुन्हा तेच थिएटर बघेल, पुन्हा पुन्हा तेच शॉपिंग मॉल बघेल, पुन्हा पुन्हा तेच रस्ते बघेल, पुन्हा पुन्हा तो आनंद घेण्याचा प्रयत्न करेल, पण तो आनंद, तो रस त्याला काही केल्या मिळत नाही. आणि हे मानसिक वैषम्याचं, डिप्रेशनचं खरं कारण आहे. आणि मनुष्य तर आनंदाचा भुकेलेला आहे, त्याला नित्य नूतन नवीन आनंद दररोज पाहिजे. त्याला याच वहिवाटीमध्ये राहताना नित्य नवीन आनंदाचा मार्ग दाखवणारी ही ओवी. आणि ती ओवी सांगते की तुझ्या प्रपंचाचं कर्म करत असताना, तुझी हीच वहिवाट दररोज चालू असताना तू एक काम कर, तू या प्रत्येक कर्मामध्ये अखंड एकच गोष्ट कर, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे. या नामामधला जो रस आहे तो तू रस अखंड प्राशन कर. या रसामध्ये जीवनाची स्फूर्ती आहे, या जीवनामधलं नाविन्य आहे, या जीवनामधला आनंद आहे. आणि श्रोते, हा रस गुलाम अलींच्या आज अगदी गझलमध्ये सांगायचं झालं तर उस रंग को क्या जाने पूछे तो कभी पी है, तसा हा रस आहे. ज्यांनी या राम नामाचा रस घेतला त्याच्यासाठी तोच जीवन, तेच प्रपंच, तीच वहिवाट दररोज नवीन हिरवळीने सजून जाते, दररोज नवीन फुलवाडी तिथं त्याला दिसते, दररोज नवीन आनंद त्याला मिळतो. आणि म्हणून आमच्या सद्गुरू माऊलीच्या काकड्यामध्ये आम्ही म्हणतो, नित्य नवा आनंद ओवाळिता श्रीमुख. हा नित्य नवा आनंदच आम्हाला या परमार्थामध्ये घेऊन येत असतो. आणि या परमार्थाचं अगदी मुखापर्यंत आणून दिलेलं सद्गुरूंनी नाम, हे नाम जर आपण घेतलं तर हे नाम आपल्या जीवनामध्ये दररोज तो नवीन रस देईल. आणि मग आपण कधीही सामान्य जनासारखे शिणलेले दिसणार नाही. आपली नेहमी आत्मिक शक्ती, आपलं नेहमी सूक्ष्म देह हा सतेज आणि अत्यंत सौंदर्यपूर्ण झाल्यामुळं चेहरा देखील आनंदाने ओसंडून राहील. प्रारब्धाचे भोग कधी आपल्याला दुखवणार नाहीत. मनुष्य हा आत्महत्याचा मार्ग कधी अवलंबणार नाही. आणि देहाचे कितीही धिंडोडे उडत असले तरी रामनामाच्या या तृप्तीमध्ये मस्त आणि स्वानंदामध्ये हा जीव अत्यंत मनापासून जगू शकतो. हे या रामनामाच्या रसायनाचं मर्म आहे. आणि हे रामनामाच्या रसायनाचं मर्म आपण आपल्या जीवनात जर अखंड ठेवलं तर अनेक सिद्धी येतील, अनेक गोष्टी येतील. आपल्याला वाचा सिद्धी होईल, आपल्याला सुगंध येतील, आपल्याला प्रकाश दिसेल, आपल्याला अनेक गोष्टी व्हायला लागतील. पण या सगळ्या गोष्टी होत असतानाही जर जीवाने अखंड रामनाम जवळ ठेवलं आणि जर तो त्या अहंतेचा बळी पडला नाही की मी कोणीतरी झालोय, मला काहीतरी प्राप्त झालंय, ही अहंता जर त्याला कधी शिवली नाही तर ते नाम थेट भगवंतापर्यंत त्याला घेऊन जातं आणि थेट त्या भगवंताची प्राप्ती त्याला करून देतं. असा हा भगवंताच्या नामाचा महिमा आहे. हनुमंत ज्या वेळेला समुद्रकिनारी आला आईचा शोध घेण्यासाठी, सीता माऊलीचा शोध घेण्यासाठी, आणि त्यावेळेला भगवंतानी त्याला आपली अंगठी आईला देण्यासाठी दिली होती, सीता माऊलीला देण्यासाठी दिली होती. हनुमंत समुद्रकिनारी आलाय आणि त्याचा बुद्धिभेद होऊन त्याला आपल्या सामर्थ्याची कल्पना आलेली आहे. तो उड्डाण करू शकतो याची त्याला शक्ती प्राप्त झालेली आहे आणि तो उड्डाण करायला तयार झाला. पण अडचण एक होती की उड्डाण करताना प्रभू रामचंद्राने दिलेली अंगठी कुठे ठेवावी, कारण की एका हातामध्ये गदा होती, दुसरा हात शत्रूला धरण्यासाठी लागणार होता. आणि मग अशा वेळेला जर ही अंगठी कुठं पडली तर काय करावं? हनुमंताला त्यातून काही खिसा नाही, कुठला एखादा चोर कप्पा नाही की ज्याच्यामध्ये लपून ठेवता येईल. मग हनुमंतानी काय केलं, ती अंगठी आपल्या मुखामध्ये ठेवली. आणि मग तुलसीदास इतके सुंदर म्हणतात की प्रभू मुद्रिका मेली मुख माही, जलधी लांगी गये अचरज नाही. अरे हनुमंता, तू हा 100 योजन समुद्र पार करून गेला, यामध्ये आश्चर्याची गोष्टच नाही, कारण की तू ती मुद्रिका आपल्या मुखामध्ये ठेवलेली आहेस. श्रोते हो, ज्याने राम नामाची मुद्रिका आपल्या मुखामध्ये अखंड ठेवली तो भवसागर पार करून जाणारच, यात कुठलीच आश्चर्याची गोष्ट नाही. असा हा भवसागर पार करून देणारा, अखंड आनंददायक राहणारा असं हे भगवंताचं नाम आपण सर्वांनी मुखी धारण करा. हा समर्थ माऊलीचा आग्रह. जानकी जीवन स्मरण जय जय राम.